लढायचं. आपल्या गैरसमज संभ्रम निर्माण नाही होऊ द्यायचे, कारण आपल्या पोरांना वाचवायला कोणी नाही येणार. आपले पोरं आपल्यालाच वाचवावे लागणार, कारण इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोरांच्या आयुष्याचा प्रश्न, इथं महाराष्ट्रातल्या 5 ते 6 करोड मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न. इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा, इथं महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांचा फायदा आहे, म्हणून आपल्याला एकजुटीनं लढायचं आहे. इथं जर कोणाचा एक जणाचं हित असतं तर तुम्ही नसते आले तरी चाललं असतं, परंतु इथं महाराष्ट्रातल्या सगळ्याच पोरांचा हित आहे म्हणून आपल्याला एक जीवानं सगळ्याला लढायचं. ही लढाई आपण आता जिंकत आणली, शेवटच्या विजयापर्यंत आपल्याला एक जीवानं राहायचं. 70 वर्ष आपल्या लेकरांना या आरक्षणाची वाट बघितली, त्याही अगोदर मराठा आरक्षणात असलेले पुरावे सापडले. 100-100 वर्षापूर्वीचे सुद्धा अगोदर, तरीही मराठ्यांना आरक्षण. म्हणून आता ही लढाई अंतिम टप्प्यात आपल्याला जिंकायची. तुम्ही इतक्या लांब का बसले? तुम्हाला आरक्षण मिळालं का? मग आता आम्ही इथं उन्हात येत म्हणल्यावर तुम्ही बी उन्हातच पाहिजे ना. तुम्ही कापरे कोपरे धरले सगळ्यांनी, सावलीत हिशोबान बसले काय? आपण जर उन्हात तळलो तर आपले पोरं सावलीला बसणार आहेत, आपल्याला झिजावं लागणार आहे, आपल्याला ऊन वारा पाऊस अंगावर घ्यावा लागणार आहे. पोरांच्या सुखासाठी आता तरी शहाणे व्हा. आपले पोरं सुखी राहिले पाहिजेत, आपले पोरं मोठे झाले पाहिजेत. आपण जर हे सगळं सोसलं तर ते सुखी राहणार. तुम्ही शेतात काम कशासाठी करता? तुमचे पोरं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.